मित्रांनो, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana या योजनेचे ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी ॲप्लिकेशन जे आहे ते पब्लिश करण्यात आलेलं आहे. या ॲप्लिकेशनचं नाव आहे नारी शक्ती ॲप्स डाउनलोड. यासाठी तुम्हाला प्ले स्टोअरवरती यायचं आहे व नारी शक्ती ॲप एवढं टाकून सर्च करून घ्यायचं आहे. सर्च केल्यानंतर जो पहिल्या नंबरचा नारी शक्ती दूत मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष महाराष्ट्र या नावाने जो दिसत आहे व ज्यामध्ये फेटा घातलेला एक सिम्बॉल आहे, तर हे ॲप तुम्हाला फोनमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे ओपन यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ॲप्लिकेशन ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला तुमचा दहा अंकी मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकून घेतल्यानंतर खाली आपल्याला एक चेक बॉक्स दिसेल, हा चेक बॉक्सला क्लिक करायचं आहे. टर्म्स अँड कंडिशन विचारल्या जातील, तर हे सर्व वाचून घ्यायचं आहे व इथे स्वीकारा या बटनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. जसं आपण स्वीकारा या बटनवरती क्लिक करू त्यानंतर आपल्याला इथे लॉग इनचा ऑप्शन देण्यात येत आहे. परंतु जेव्हा आपण इथे लॉग इनला क्लिक करत आहे आपल्याला अशा प्रकारे एररचा एक मेसेज येत आहे. त्यामुळे माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्यामध्ये भरपूर लोकांना जे आहे ते अडचण येत आहे. तर हे जेव्हा याचा प्रॉब्लेम जे आहे तो सॉल्व्ह होईल त्यानंतर आपल्या चॅनलवरती या संदर्भात video A to Z video आपल्या चॅनलवरती जो आहे तो कंप्लीट गाईड करण्यात येणार आहे, पूर्ण फॉर्म कसा भरायचा याबाबत. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करून ठेवा.